अडिच वर्षे झाली मात्र त्या नेत्याला अजूनपर्यंत शिवसेना कळलीच नाही. ज्याला पक्ष समजला नाही त्यांनी बाजूला व्हावे. माजी आमदार विश्वास नांदेकरांचा पत्रकार परिषदेतून भाऊला इशारा. मागील तीस वर्षांपासून शिवसेना कार्य करीत आहे. शिवसेनेचे कार्य काय आहे हे सर्व जनतेला माहिती आहे. मात्र सन दोन हजार एकवीस मध्ये पक्ष प्रवेश घेऊन अडीच वर्षे झाली तरी ते शिवसेनेचे होऊ शकले नाही. या पक्षात वेळेवर छत्री उभारणारे चालणार नाही आणि बाळासाहेब उद्धवसाहेब ठाकरे यांचे बॅनर हटविल्यानंतर काय गत होते हे नुकत्याच झालेल्या निवडणुकीत समजलेच आहे. ज्याने पक्ष समजला नाही त्यांनी बाजूला व्हावे. त्या नेत्यांनी मी पण सही करणार हे अभियान राबवित आहेत. मात्र या अभियानाबाबत त्यांनी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेतले नाही. पक्षात दुफळी निर्माण करू नये, आम्ही सहन करणार नाही. मी अप्रत्यक्ष आणि प्रत्यक्षपणे नाव घेऊन बोलते, असा आरोप शिवसेना जिल्हाप्रमुख तथा माजी आमदार विश्वास नांदेकर यांनी विश्रामगृहावर आयोजित एका पत्रकार परिषदेतून भाऊला केला इशारा.
या पत्रकार परिषदेला सर्व सन्माननीय पत्रकार महोदय, तर हे पत्रकार परिषदेचा आयोजनाचा विषय असा होता की या विधानसभा मतदारसंघामध्ये मागील तीस वर्षापासून शिवसेना ही काम करते शेतकऱ्यांसाठी, शेतमजुरांसाठी, सर्वसामान्य माणसासाठी, याची आपणा सर्वांना कल्पना आहे. आणि काम कोण करते याची तुम्हालाही कल्पना आहे. वेळेवर पाऊस आल्यानंतर छत्री उभारणारे बरेचसे लोक आहेत, तर या पक्षात ते सुरुवात होऊ नये मी या मताचा आहे. छत्री उभी करायची आणि उभं राहायचं पाऊस आला म्हणून, ते, ते जमणार नाही. इथं स्पष्ट बोलतो, कोणी असो, मग कुठे सांगितलं तरी चालेल आता. तर अशा लोकांना त्यांची जागा दाखवली पाहिजे आपण. नाव न घेता बोलता येते, घेता नाव घेताही बोलता येते. मागील <clears throat> पंधरा वर्षाच्या काळामध्ये मी एकदा आमदार होतो, नंतर काही मतांनी पडलो, नंतर पुन्हा युती तुटली वेळेवर, त्याच्यात अठ्ठावीसशे मतांनी पडलो. मागच्या अपक्ष म्हणून फॉर्म भरला, राहून गेला. राहून गेला म्हणजे माझा उद्देश हा होता की वापस घेणे, पण वापस घेतला तर हा कोणाला तरी मॅनेज झाला असं होईल. अडीच कोटी रुपयाला चुना लागला माझ्या, ते पैसे गेले पण डाग लागला नाही मला, याचं महत्त्व आहे. पैसा कोणी कमावतो. अशा परिस्थितीमध्ये पक्ष उभा करणे, पक्ष टिकवून ठेवणे आणि कोणी बाहेरून आलेले आमच्या पक्षात म्हणत असेल की आम्हाला इथं द्या, आम्ही हे करतो, आम्ही ते करतो, आणि अशा लोकांना भुरळ घालणारे कोणी पक्षातले लोक असतील, हे काही चुकीची बा हे काही योग्य नाही.
आणि आम्ही जेव्हा पक्ष पुन्हा बांधणी नेहमी सातत्याने करतो, निवडणूक झाली, संपला विषय, पुन्हा सुरू कामाला. हे जे सुरू आहे सतत अविरत सुरू आहे माझ्या सहकार्यांचं माझं, या लोकांनी मला सहकार्य केलं सर्वांनी. आता इथे नवीन चेहरे आणि जुने चेहरे हा विषय राहत नाही. काही लोकांना वाटते नवीन चेहरे आले तर सोयीचं राहते, म्हणते जुने चेहरे काही कामाचे नाही असे राहते. पण तो पक्षांतर्गत भाग आहे, कोणाला काय करायचं पक्षाने ठरवावं. परंतु जे मारेगाव तालुक्यामध्ये कालचा जो प्रकार आमच्याकडे आलेला नव्याने देरकर यांनी सुरू केला की जनसंवाद यात्रा, त्याच्यामध्ये इलेक्ट्रिकचा विषय आहे, आनंदाची बाब आहे. इलेक्ट्रिकचा विषय दोनशे युनिट माफ करा, हे करा, हे आम्ही सातत्याने मागणी करत आलो. एक लाख काही हजार लोकांच्या सह्या जमा करायच्या. मुळातच शेतकरी हा संकटात सापडला आहे, त्याला आज पैशाची गरज आहे आणि त्याला कर्ज कोणी देत नाही. कर्ज देत नसल्यामुळे त्याला शेतीत पाहिजे ते पीक व्यवस्थित घेता येत नाही, चांगल्या क्वालिटीचं बियाणं घेता येत नाही. अशा परिस्थितीमध्ये जिल्हा मध्यवर्ती बँका म्हणा, राष्ट्रीयकृत बँका ज्या म्हणा या परिसरातल्या, यांनी त्यांना लोन दिलं पाहिजे. कालच माननीय मुख्य उपमुख्यमंत्री राज्याचे फडणवीस बोलले की ज्या बँका सिव्हिलच्या अटी लादून, सिव्हिलची अट काढून जर यांना कर्ज देत असेल तर चांगली गोष्ट आहे, पण सिव्हिलची अट घालून जर त्यांना कर्ज देत नसेल अशांवर एफ आय आर दाखल करू. असं निदर्शनास आलं आपण पत्रकारांना किंवा मला, आपण मला सहकार्य करा, मी तुम्हाला सहकार्य करतो, एफ आय आर दाखल करा. पण बँका ह्या कर्ज का नाही देत? कोट्यवधी रुपये मोठ्या लोकांचे माफ केले. शेतकऱ्यांसाठी जर थोडंसं जर कर्जमाफी जर केली असती तर आनंदाची गोष्ट होती, पण ही कर्जमाफीसुद्धा झाली पाहिजे, हा एक विषय महत्त्वाचा आहे. जे काल जे विषय जो त्या या पत्रकामध्ये आहे की कृषी पंपाचं हे ते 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 या स्ट्रक्चरमध्ये होईल किंवा नाही होईल तो नंतरचा विषय आहे, पण मागणी आहे ती रास्त आहे. पण पक्षाच्या पदाधिकाऱ्याला एकालाही विश्वासात न घेता संघटनात्मक पदाधिकारी पक्षांना नेमले, त्यांना जर वाऱ्यावर सोडून जर कोणी काम करत असेल तर ही चुकीची बाब आहे. मी जिल्हा प्रमुख म्हणून एवढं सांगेल आज की या मतदारसंघामध्ये म्हणा किंवा जिल्ह्यात म्हणा, मी वरिष्ठांचे निर्देश घेतल्याशिवाय कधीही काम केलं नाही. ती माझी पद्धत आहे. वरिष्ठांना एक शब्द विचारलं पाहिजे की साहेब मी असं असं करतो, ठीक आहे करून टाक, सर्वांना बोलवतो बोलवतो. निव्वळ हारतुरे टाकासाठी आमच्या पक्षात काही काम नाही. पाहिले दहा वीस महिने आम्ही हारतुरेवालेच होते, काही लोक होते ना रे, बोला तुम्ही, होते की नाही?
हो हो.
हार टाकायचा जायचा आणि बोलावलं ना म्हणून पुन्हा बॉम्ब ठोकायची, असं बरोबर नसते. किंवा खुर्च्या उभासाठी वरच्या लाईनमध्ये बसवायचं हे अपेक्षेनं होत नाही. तर हे जो प्रकार आहे आपे याच्यातला हा जो प्रकार आहे अतिशय चुकीचा आहे. याच्यामध्ये सरळ सरळ पक्षाची विभागणी होते. विभागणी होत नाही, शिवसैनिक सोडून जात नाही आम्हाला. या बॅनरच्या बाजूला हटलं त्याची काय अवस्था होते हे पाहिला तुम्ही. बाळासाहेब ठाकरेचं उद्धव ठाकरेचं बॅनर हटलं ना, बेहाल होते बरेचसे लोक राजकारणामध्ये आणि झाले आहे तसे. तर अशा परिस्थितीमध्ये जर कोणी असं करत असेल तर विचारात घ्यायचं नाही. मला कोणाला विचारायची आवश्यकता नाही, पण तुम्हालाही कोणाला विचारायची आवश्यकता नाही. म्हणजे हा प्रकार जो आहे, आता ते उप उपाध्यक्ष जिल्हा मध्यवर्ती बँकेचे ते त्यांनी ते बँक खाली करावं ना, ते पैसे वाटावं त्यांनी, नाही का? हे नाही सांगू की शिखर बँक आम्हाला कर्ज देत नाही तर आम्ही लोकांना देऊ शकत नाही. आता ह्या लोकांना शिखर बँकही माहीत नाही, शिखर बँक कर्ज देत नाही. म्हणतात की ही महाविकास आघाडीची बँक आहे, शिखर बँक ही महायुतीच्या ताब्यात आहे. हे कुठं असते का? हे ट्रान्झॅक्शन म्हणजे ट्रान्झॅक्शन ते झालंच पाहिजे.
सातशे लोकांना साडेसातशे लोकांनी कर्ज भरलं, पण अजून भेटलं नाही मध्यवर्ती.
आता काही लोकांनी मध्यवर्तीचं कर्ज भर भरला साडेसातशे लोकांनी, त्यांची नंबरवारी गेली.
भरलं,
पहिलं कोणं भरला आणि दुसऱ्यांदा कोणं भरलं आणि तिसऱ्यांदा कोणी भरलं, त्यांना अजूनही कर्ज मिळालं नाही.
भेटलंच नाही त्याला.
कोणी पोत गहाण ठेवली, कोणा बायकोची चपला गंठी गहाण ठेवली, कोणी काय शेत गहाण ठेवलं, मॉर्गेज करून दिलं. अशा परिस्थितीमध्ये पतसंस्थासुद्धा आजकाल कर्ज देत नाही. मोदी अंबानी, मोदीला अंबानी दिसत होता, अडाणी अदानी दिसते, त्यांच्यासाठी कोट्यावधी रुपये दिले, हजारो कोटी दिले. मला विजय मल्ल्याला माफ केलं, आमच्या शेतकऱ्याला एकदा तर माफ करा. बत्तीस हजार कोटीची जर कर्जमाफी जर केली, लोकांना सोयीचं जाईल, जाईल की नाही? शरद पवार एकदा कृषीमंत्री होते त्यावेळेस झालेच नाही कर्जमाफी. तशी एकदा कर्जमाफी द्या, कारण की शेतकरी हा अतिशय कठीण परिस्थितीने आहे. अशा परिस्थितीमध्ये ते कर्जमाफी झाली. त्याकरिता हे तर आहेच हा विषय महत्त्वाचा की पक्ष संघटन काय असते समजून घ्यावं समजणाऱ्यांनी. ज्याला पक्ष अजूनही समजला नसेल त्यांना बाजूला व्हावं, नाही तर रस्त्यावर दोन हात करायची तयारी आमच्या पदाधिकाऱ्यांची आहे. आहे का नाही सांगा?
हो.
आहे ना?
हो.
हां, मग कोणी असो, किती मोठा होऊ द्या, तर कुठलाही कार्यक्रम हा पक्षाची एक छाप सोडून गेला पाहिजे की त्या पक्षाची छाप ही कायमस्वरूपी लोकांच्या मनावर बिंबली पाहिजे. मी या मताचा माणूस आहे. असा त्यांना संवाद घेत नसतो आणि घेतला आहे. मी म्हणतो ना, मी नाकारत नाही या गोष्टी. मी विजेचा विषय चांगला आहे, महत्त्वाचा आहे आणि ते सुरू आहे, सरकारचे ते सुरू आहे, सरकारचे समर्थन नाही करत मी. अशा परिस्थितीमध्ये पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना डावलून, पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना बाजूला नेऊन ठेवणं आणि स्वतः करणं हे योग्य बाब नाही. हा निषेध करतो आम्ही अशा लोकांचा.
आणि अशा लोकांना पक्षाने समज द्यावी की काय करावे ते पक्षाने ठरवावे त्यातले.
प्रवेश देणे सुरू आहेत. संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ संलग्नित N B S A arts व कॉमर्स कॉलेज वणी येथे अभ्यासक्रम बी ए बी कॉम तसेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अभ्यासक्रम B A B Com Com life long learning and extension certificate course in cashier Tally D T P स्कॉलरशिपची सुविधा. संपर्क नगर परिषद शाळा क्रमांक सात जवळ अहमद लेआउट विठ्ठलवाडी वणी. मोबाईल नंबर स्क्रीनवर आहेत, आजच संपर्क करा.